काल चाळीसगाव शहरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा काढण्यात आली. यावेळी माजी मंत्री जयंत पाटील हे वाळू, गुटखा, गांजा या संदर्भात काय म्हणाले पहा.
वेगळा विषय, वाळू हा वेगळा विषय. गांजा गुटखा हा माणसावरचा आक्रमण आहे आणि वाळू हे निसर्गावरचं आक्रमण आहे. पण चोर ते चोरच, इकडेही चोरी आणि तिकडेही चोरी. आज महाराष्ट्रामध्ये कुठल्याही तालुक्यात जावा सतीशांना, तुमचे विरोधक असतील ना, त्याचा मेन धंदा वाळूच आहे. सत्तेत जे बसलेले आहेत आणि सत्तेच्या आसपास जे फिरतायत ते सगळे कॉन्ट्रॅक्टर आणि सगळ्यांचा धंदा आपल्या नदीतनं जिथं दिसेल तिथं वाळू काढायची, हप्ते भरायचे आणि सव्वाच्या अवाच्या सव्वा दराने शहरात नेऊन वाळू विकायचा उद्योग महाराष्ट्रात सगळीकडे सर्रास चालू आहे. सरकारचं कोणतंही नियंत्रण याच्यावर नाही, का तर त्यांचे बगलबच्चे आहेत. म्हणजे श्रीमंत होण्याचा मार्ग ठराविक लोकांना यांच्या जवळच्या मिळतो, सामान्य माणसाने काय घोडं मारलंय हा विचार आपण सगळ्यांनी मनापासून केला पाहिजे. हे सरकार जाण्यासाठी अनेक कारण आहे. हे सरकार महाराष्ट्राची पत घालवत आहे. या सरकारने महाराष्ट्रात
चोर ते चोरच, सत्तेत जे बसले आहेत व त्यांचे बगलबच्चे, त्यांचा धंदा आपल्या नदीतून वाळू जिथे दिसेल तिथे वाळू काढायची, हप्ते भरायचे आणि अव्वाच्या सव्वा दरात ती वाळू विकायची, असे उद्योग महाराष्ट्रात सर्रास चालू आहेत. सरकारचे कोणतेही नियंत्रण त्यांच्यावर नाही. का ते यांचे बगलबच्चे आहेत? यांचा श्रीमंत होण्याचा सोपा मार्ग आहे. हे सरकार जाण्यासाठी अनेक कारणं आहेत. हे सरकार महाराष्ट्राचे पद घालवते, असे कडक शब्दात जयंत पाटील शिवस्वराज्य यात्रा समारोप सभेतून सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केला. India Sting news, Anand Gangurde, Chalisgaon.